ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण प्रभूंच्या भवतारक चरणांचं दर्शन आणि नळदुर्गचे जहागीरदार भाऊसाहेबांची कथा ऐकूया. एकदा श्रावण महिन्यात अक्कलकोटापासून 1.5 कोसावर महानतळी गावी प्रभू वाडीत उतरले. बरोबर गाडी, घोडे, बैल, वाहन, सामुग्री, पदार्थ, अन्न होतं. अंधारी रात्र, भुरभुर पाऊस होता. मंडळी झोपली. महाराज सिंहासनावर बसलेले अचानक हसायला लागले. तर सेवेकरी जागे झाले. का हसता विचारले तर म्हणाले, तुमचे सगळे सामान चोरांनी नेले. मग फार धांदल उडाली. श्रीपाद भटाने प्रार्थना केली, चोर कुठे आहेत, सामान सापडेल का? तेव्हा समर्थ म्हणाले, आमच्या पोराला घेऊन आला तर सापडेल. तेव्हा सगळे वासलगावच्या कुलकर्णी भवानीराव देशपांडेकडे गेले. त्यांनी सगळे मांग रामोशी बोलवून आणून त्यातले 2 चोर निवडले. त्यांना 14वे रत्न दाखवले तर ते म्हणाले, सामान आम्ही चोरले, पण ते घेऊन दुसरी मंडळी गेली. किनी गावात आता त्याचे वाटे होत आहेत. तेव्हा सर्वजण चपळाईने तिकडे गेले. सगळे सामान मिळाले. चोरांवर खटला भरला. त्यात आश्चर्य असे, सोप्यातून चोरून ज्यांनी सामान नेले होते त्यांना शिक्षा झाली, पण समर्थ चरणांजवळ ज्यांनी सामान चोरले ते निर्दोष सुटले. चोरीच्या निमित्ताने का होईना ते चोर समर्थ चरणांजवळ आले होते ना. त्या भवतारक चरणांचे दर्शन त्यांना झाले होते, ते वाया कसे काय जाईल? एकदा यतींद्र केसेगाव नळदुर्गादी गावात फिरत होते. तेव्हा जवळच्या निलेगावचे जहागीरदार भाऊसाहेब स्वामींना वारंवार निलेगावला चला म्हणून विनवू लागले. बाळाप्पा, कृष्णाप्पा, श्रीपाद भट वगैरे सेवेकरी पण स्वामींना म्हणाले, चला महाराज, आपण आजपर्यंत निलेगावला कधीच गेलो नाही. तेव्हा महाराज भाऊसाहेबांना म्हणाले, तुमच्या गावाला आम्ही शनिवारी येऊ. मग काही दिवसांनी महाराज सेवेकऱ्यांबरोबर निलेगावला निघाले. जहागीरदाराला हे वृत्त समजले, ते महाराजांना सामोरे गेले. घोडागाडीतून प्रभूंना अतिशय आदराने आपल्या घरी घेऊन आले. प्रभूंना उच्चासनावर बसवून दर्शन घेतले. नंतर वेदमंत्राच्या पठणात अभ्यंग स्नान घालून, दिव्य वस्त्रालंकार घालून, सुगंधी चंदन तिलक उटी लावली, गळ्यात पुष्पहार घातले, बाळी कस्तुरी टिळक रेखाटला, त्यावर अक्षदा लावल्या, धूप दीप ओवाळून षोडशोपचारे पूजा केली.
तर कपाळीच्या 3 अक्षदा खाली पडल्या. त्या समर्थांनी भाऊसाहेबांना अर्पण केल्या. त्या प्रसादरूप अक्षदा भाऊंनी 2 खाल्ल्या आणि पत्नीला 1 दिली. पक्वान्न, भोजन, विडा, सेवेकऱ्यांना वस्त्रभूषण दिले. 2 दिवस निलेगावला राहून तिसऱ्या दिवशी सर्वांचे स्नान भोजन झाल्यावर सर्वजण निघाले. भाऊंनी विचारले, पुनर्दर्शन कधी होईल? त्यावर महाराज म्हणाले, पुनर्दर्शन नक्की होईल. असा आशीर्वाद देऊन महाराज अक्कलकोटला आले. भाऊसाहेबांच्या पत्नीला ऋतू प्राप्त होऊन 16 वर्षे झाली तरी पुत्र संतान नव्हते. यतीश्वर कृपेने 2 कन्या आणि एका पुत्राचा लाभ पुढच्या 3 वर्षात त्यांना झाला. नंतर भाऊसाहेब दत्त जयंतीला दर्शनाला आले. कन्या पुत्र समर्थांच्या पायावर घातले. समर्थांची स्तुती केली. दत्त जयंतीच्या ब्राह्मण भोजनात भाऊंनी 10 घागरी तूप दिले. पूजा नैवेद्य करून भाऊ निलेगावला जायला निघाले. निलेगावी येण्याची विनंती केली तर प्रभू म्हणाले, तुमच्या गावी शनिवारी नक्की येऊ. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.